जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो विषय आहे की तो विषय थोडं पाहता एक चिंतनाचा विषय आहे की माझ्याकडे येण्यासाठी बरेच जण फोन ट्राय करत आहे, अनेक जण संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत, अनेकांचे कॉल रिसीव्ह होत नाही, ही वास्तविकता काही प्रमाणामध्ये आहेच. त्याबरोबरच अनेक जण डायरेक्ट भेटीसाठी येत आहेत. इथे आल्यानंतर त्यांना माझी भेट तर होत नाही, कारण माझ्या मागे दररोजचा व्याप वेगळा असतो आणि त्यामुळे जो एकाएकी भेटायला येतो त्याच्याशी माझी पर्सनली भेट होत नाही, परंतु त्यांना पुढच्या भेटीची तारीख मात्र मिळते. त्यांचं नावगाव लिहून घेतलं जातं, त्यांना ठराविक तारीख आणि वेळ कळवण्यात येतो आणि त्या ठराविक कालावधीमध्ये त्या वेळेला त्यांची माझी भेट होत असते. परंतु हल्ली काय झालंय, जे लोक डायरेक्ट मला भेटण्यासाठी येऊन राहिले त्यांना पुढची तारीखसुद्धा मिळत नाहीये. मग फोनवरती सुद्धा पुढची तारीख मिळत नाही आहे, इथे प्रत्यक्ष भेटीसाठी आल्यावरही लवकर तारीख मिळत नाही आहे. हे सर्व नेमकं काय घडतंय आणि यावरती नेमका काय उपाय करावा या सर्व विषयाचा उहापोह करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. सर्वात प्रथम मी आजच्या दिवसाची वास्तविकता तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुम्हाला माझ्यासोबत हे तीन व्यक्ती दिसत आहे, त्यापैकी एक हे चव्हाण दादा आहे जे स्वतः चाळीस गाववरून माझ्याकडे आलेले आहे. दुसरे हे धायगुडे दादा आहे जे बारामतीवरून आलेले आहे. तिसरे धायतडक ताई आहे ज्या पाथर्डी मोहटा देवीवरून माझ्याकडे आलेले आहेत. आता हे आले किती वाजता, तर हे आले होते माझ्याकडे शुक्रवारी सकाळी अकरा वाजताच्या आरतीला. सकाळी अकरा वाजताच्या आरतीला हे शुक्रवारी माझ्याकडे आलेले आणि या ठिकाणी मी तुम्हाला टाइम दाखवत आहे, मोबाईल जवळ घ्या. शनिवारी सकाळचे चार वाजून चोवीस मिनिट या ठिकाणी झालेले आहेत. आता शनिवारी सकाळी चार वाजून चोवीस मिनिट म्हणजे जवळजवळ दिवसाचे अकरा ते रात्रीचे अकरा एकूण झाले बारा तास आणि त्याच्यावरती आता झालेले आहेत पाच तास, म्हणजे जवळजवळ सतरा ते अठरा घंट्याचा वेळ या ठिकाणी मी कंटिन्युअली फक्त याच ठिकाणी याच खुर्चीवर भक्तांच्या गर्दीमध्ये बसून आहे. चव्हाण दादा, तुम्ही जेव्हापासून पाहताय तेव्हापासून मी कुठे आहे?
तुम्ही इथंच आपल्या स्थानी मंदिरामध्ये इथंच तुम्ही आहे.
किती वेळ झाला असेल मला अंदाजे सकाळपासून?
तुम्हाला जवळ सतरा अठरा घंटे झाले असेल.
बाई, तू किती वाजता आलती?
मी सकाळी अकरा वाजता आले.
किती वाजेपासून मला इथं पाहून राहिली?
अकरा वाजल्यापासून.
आता किती वाजून राहिले?
आता साडेचार वाजले.
तुम्ही किती वाजता आलते दादा?
एक दीड.
तुम्हाला यायला एक दीड तास झाला. पण जेव्हापासून आले तेव्हापासून मी तुम्हाला कुठे दिसतोय?
इथंच बसलो.
इथेच बसलेलो आहे.
आता सांगायची वास्तविकता किंवा विषय असा की मी इथे किती वेळ बसतोय याला महत्त्व देऊ नका, पण मी दररोज एवढा वेळ बसतोय हा विषय मी या ठिकाणी सांगत आहे. म्हणजे अगदी कालसुद्धा मला बारा ते तेरा घंटे लागले, परवाला बारा तेरा घंटे मी लोकांमध्ये होतो, आज सतरा ते अठरा घंटे मी लोकांमध्ये बसलोय. उद्या काही लोकांना वेळ दिलेला होता, तो वेळ उद्या संध्याकाळी चार वाजेचा दिलेला होता, ती लोकं आजपासूनच येऊन थांबलेली आहेत. वेळ दिला आम्ही उद्या चारचा, ती आली आजच संध्याकाळी चार वाजेपासून. पुन्हा रविवारी उपासना शिबिर आहे, पुन्हा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार प्रत्येक दिवसाचे वेगवेगळ्या भक्तांना वेगळा वेगळा टाईम दिलेला आहे. सांगायचा उद्देश काय, बारा बारा घंटे, पंधरा पंधरा घंटे, सतरा सतरा घंटे लोकांना वेळ देऊन सुद्धा आठवड्यातील सहा सहा दिवस स्ट्रगल करून सुद्धा येथे होणारी गर्दी अजिबातच आटोक्यामध्ये येत नाही आहे. त्यामुळे आमच्याकडे खरे तुम्हाला पुढे देण्यासाठी तारखाच उपलब्ध नाही आहे. जर तारखाच उपलब्ध नसतील तर फोन उचलणारे मुलं तुम्हाला तारीख तरी कुठली देतील. त्यामुळे जो फोन उचलणारा मुलगा आहे तर तो मुलगा मला सांगतो की भाऊ, मी फोन उचलल्यावर समोरचे व्यक्ती एकच प्रश्न विचारतात की दादा आम्ही खूप प्रॉब्लेममध्ये आहोत, आम्हाला अर्जंटमधली अर्जंट ताबडतोब सरांची भेटीची तारीख द्या. आणि आपल्याकडे तर तारीखच रिकामी नाही आहे, मी त्या लोकांना उत्तर काय देऊ? मग मी त्यांना सांगतो म्हणे की अहो तारीखच रिकामी नाही. समोरची व्यक्ती रडायला लागतात, विनवणी करायला लागतात, वेळ प्रसंगी धमकीसुद्धा देतात. धमकी देऊन, विनवणी करून किंवा रडून पडून सुद्धा या ठिकाणी सर्व गोष्टी उपलब्ध होतील, परंतु वेळेची मर्यादा त्याच्या कालमापनानुसारच चालेल. दिवसाचे बारा तास आणि रात्रीचे बारा तास या कालगणनेनुसारच दिवसाची रचना चालेल. त्यामुळे कोणी किती जरी गयावया केली किंवा दटावणीचा सूर दाखवला तरी या ठिकाणी तारीख उपलब्ध होणे शक्य नाही. मग यावरती उपाय मी काय केला, आठवड्यातून पूर्वी मी फक्त तीन दिवस बसत होतो, आता मी आठवड्यातून सहा सहा दिवस बसतोय. कारण हेच की ज्या लोकांना सहा महिने बारा महिने थांबावं लागणार होतं त्या लोकांना तीन ते चार महिन्यामध्ये माझ्या भेटीची तारीख मिळावी. आमची गरज संपली आहे का? तर अजिबात नाही. जर गरज संपली असती, मला भक्तांच्या दुःखाशी घेणं देणं राहिलं नसतं, आम्ही जर निष्काळजी किंवा त्या ठिकाणी मनाने निष्ठूर झालो असतो तर आम्ही सांगितलं असतं आम्ही आठवड्यातून तीन दिवस म्हणजे तीन दिवसच देणार, दोन हजार पंचवीसमध्ये नंबर लागत नसेल दोन हजार सव्वीसपर्यंत थांबा. आम्ही तसं नाही केलं. आम्ही परोपरीने सांगत आहोत की जशी तारीख उपलब्ध होईल तसं आम्ही तुम्हाला कळवू. आम्ही आमच्याकडे येणाऱ्या लोकांचे नाव आणि मोबाईल नंबर रजिस्टरमध्ये लिहून घेतो आणि त्या लोकांना कळवतो की तुम्हाला आम्ही दीड ते दोन महिन्यामधील एखादी तारीख उपलब्ध करून देऊ. पण दीड ते दोन महिन्यामध्ये जी तारीख उपलब्ध करायची त्यासाठी मला एका जागेवरती तब्बल सतरा सतरा अठरा अठरा घंटे बसावं लागत आहे. एका जागेवर बसून बसून पोटाचा विकार मला सुरू झाला, झोप होत नाही, रात्रभराच्या जागरणामुळे ॲसिडिटी होते, अशांतता होते, अनिद्रा होते, चिडचिड होते आणि या सर्व बाबींमधून माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये किंवा माझ्या फॅमिलीला देण्यासाठी माझ्याकडे एका मिनिटाचाही वेळ राहिलेला नाही. सांगा तुम्ही मला, जो माणूस सकाळी अकरा वाजेपासून दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचार वाजेपर्यंत भक्तांच्या गराड्यामध्ये बसलेला असतो आणि हे त्या माणसाचं दररोजचं रुटीन आहे, हे सर्व कोणासाठी? तुमच्यासाठीच आहे ना? माझ्या बायकोला कधी वेळ दिला? आता असा विषय खरं पाहता यूट्यूबवरती कधी बोलू नये किरण, पण बोलावा लागतो रे. आज तुम्ही दोघं जण संसार करून आहात, तुम्ही दोन दिवस कुठे गावाला जा, बायकोला वेळ देऊ नका, तिसऱ्या दिवशी ती बाई माहेरीचा रस्ता धरेल की तुझं लक्ष नेमकं कुठं आहे. बरोबर बोलतोय का बाई? मग जी सौभाग्यवती आज माझ्यासोबत संसार करते, तिने जर संसारावरती तुळशीपत्र ठेवलंय, चोवीस घंटे तिचा नवरा कुंकू लावून समाजासाठी दान दिलाय आणि अशा व्यक्तीला तुम्ही घाण घाण कमेंट करता. एका बाईची कमेंट आहे, फोनच उचलत नाही तर नंबर कशाला देता, तर शोकाने दिला बाई, काय करायचं तुला, हे बोलावं लागतं. दुसरा एक जण म्हणतोय, एका वर्षाची बुकिंग पूर्ण आहे तर व्हिडिओ टाकणे बंद करा. की तुझ्या बापाचा खाऊन मी व्हिडिओ टाकतो? मी रोज व्हिडिओ टाकेल, आज कपडे घालून टाकले, उद्या मी कपडे काढून उघड्याने व्हिडिओ टाकेल. ज्याला बघायचं ते बघतील की, ज्याला नाही बघायचं त्यांनी खुशाल शिव्या घालाव्या. स्वतंत्र भारतामध्ये मला माझा काय वागावं आणि काय नाही याचा पूर्ण अधिकार आहे आणि माझ्या जगदंबेला माहिती आहे, माझ्या परमपूज्य गुरूंच्या आत्म्याला माहिती आहे आणि माझ्या स्वतःच्या हृदयाला माहिती आहे की मी लोकांना वेळ देण्यासाठी किती झटतो. आजचंच गंमत मी तुम्हाला सांगतो, अक्षरशः मला झोपेमुळे चक्रा यायला लागल्या होत्या. चार पाच वेळेला मी चहा घेतला, त्यामुळे झोप येत होती. हे चव्हाण दादा चाळीसगाववरून आले होते, यांना मुलांनी सांगितलं की तुम्हाला वापस जावं लागेल, तुमचं कोडं सर आज घेणार नाही, कारण सर तीन दिवसापासून सतत जागी आहे. चव्हाण दादांनी त्यांच्या मिसेसने तोंड रडवेलं केलं, तोंड बारीक करून त्यांनी गयावया सुरू केली. गयावया केल्यानंतर मला आतून पान्हा फुटला की नाही, चाळीसगाववरून आले, भलेही न सांगता आले असतील, गयावया करत असतील, एवढ्या रात्री त्यांना काढून देणे योग्य नाही. मी एवढ्या रात्रीसुद्धा त्यांचं कोढं या ठिकाणी व्यवस्थितपणे जसं सर्वांचंच घेतो तेवढ्याच व्यवस्थितपणे पूर्ण वेळ देऊन त्यांचंसुद्धा घेतलं आणि त्यांचं समाधान पूर्णपणे केलं या ठिकाणी. बरोबर आहे दादा?
बरोबर आहे.
काढून दिला का तुम्हाला?
नाही, काढून नाही दिलं.
आता या ठिकाणी मी एकाला काढून दिला नाही याचा अर्थ असा घेऊ नये की इथे कोणीही वर्तवणूक करून येईल तर आम्ही त्याला घेऊच. एकाची गोष्ट वेगळी असते, परंतु प्रत्येकालाच तर तसं करायचं म्हटलं तर वैयक्तिक आयुष्यामध्ये मला रोज तीन घंटे तर झोप घ्यावी लागेल, दिवसातून दोनदा तर जेवावं लागेल, लघवी, संडास, तोंड धुणे, आंघोळ हे प्रातःविधी मला सुद्धा आहेत. त्यामुळे समजून घ्या, जरी तुमचा नंबर लागत नसेल, फोन उचलला गेला नसेल तर फोन उचलणारा मुलगा एकटाच आहे.
पूर्वी होनमाने सर नावाचे सेवेकरी कॉल घेत होते, ते चोवीस घंटे कॉल घेत होते. आता ते सध्या नोकरी सोडून काही कामानिमित्त गावी गेलेले आहे. पाच ते सहा महिने ते सुट्टीवरती आहेत. तोपर्यंत दुसरा शुभम नावाचा मुलगा कॉल घेतोय, पण त्या मुलावरती ॲट ए टाईम मंदिराचीही जबाबदारी आहे, कॉल घेण्याची सुद्धा जबाबदारी आहे. त्यामुळे तो मुलगा होनमाने सरांसारखा चोवीस तास फोन उचलण्यासाठी न देता दररोजचा चार ते पाच घंट्याचा वेळ फोन उचलण्यासाठी देतो. तो मुलगा दररोजचे ऐंशी ते नव्वद फोन उचलण्याचा प्रयत्न करतो. वेळप्रसंगी ते साठ ते सत्तर फोन उचलतो, परंतु येण्या फोन कॉल येण्याची संख्या चारशे ते पाचशेमध्ये असते. तो एकटा मुलगा तरी काय करणार? त्यामुळे बरेच जण म्हणतायत आम्ही शंभर फोन लावले, दोन आठवड्यापासून फोन लावतोय, तीन महिन्यापासून फोन लावतोय. यावर मी एवढंच सांगेल, आमच्याच्याने जेवढं होतंय तेवढं आम्ही करत आहोत. कोणाच्याही प्रमाणपत्राची, सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. हे सर्व मी तुमच्या प्रेमासाठी करतो, हे मला जवळून ओळखणाऱ्या भक्तांना चांगलं ठाऊक आहे. आणि माझ्या वैयक्तिक फॅमिलीला मी वेळ तर देऊ शकतच नाही, पण तुम्हाला सांगतो, जे शिष्य माझ्या मांडीवरती बसले आहे अगदी त्या शिष्यांसोबतही माझं बोलणं होत नाही. कारण पूर्वी मी आठवड्यातून तीन दिवस लोकांना द्यायचो, उरलेले तीन दिवस माझ्या शिष्यांसाठी राखीव असायचे. आता दररोज माझ्या शिष्यांचे शंभर शंभर फोन माझ्यावरती मिस कॉल म्हणून येतात. एकाही शिष्याला रिटर्न कॉल करणे होत नाही, कारण जेव्हाही माझे शिष्य मला फोन करतात मी चोवीस घंटे गर्दीमध्येच बसलेलो असतो आणि त्यांना दुसरे मुलं सांगतात की भाऊ गर्दीत बसलेले आहे. समोरचे शिष्यसुद्धा कंटाळलेत की भाऊ पूर्वी आमचा एका बेलमध्ये एका रिंगमध्ये फोन उचलायचे, हल्ली तीन तीन दिवस भाऊ आमचा फोन उचलत का नाही? काय सांगू त्यांना की चोवीस घंटे मी गर्दीतच आहे आणि माझ्यासमोर गर्दी बसलेली असताना मी केव्हाही फोनवरती गप्पा मारत नाही, कारण जो व्यक्ती समोर बसलेला आहे माझ्यासाठी तोच महत्त्वाचा. तो व्यक्ती समोर बसलेला असताना फोनवरती गप्पा मारणे हा समोरच्या व्यक्तीच्या भावनेचा अनादर आहे असं मला वैयक्तिक वाटतं. त्यामुळे या ठिकाणी मी कॉल घेण्यासाठी सुद्धा हल्ली टाळाटाळ करत आहे, फक्त आणि फक्त लोकांना वेळ देण्यासाठी. यापेक्षा अधिक मी करू शकत नाही. माझं बोलणं काही जणांना कडू वाटतंय, ज्यांना कडू वाटलं त्यांनाही लखलाप, ज्यांना चांगलं वाटलं त्यांनाही लखलाप. शेवटी सर्वच गोष्टी आता अठरा अठरा घंटे देऊनही जर गर्दी कमी होत नसेल तर एकटा माणूस किती पुरी पडणार आहे. आणि मला हे म्हणायचं आहे, ज्यांना माझ्याकडे नंबर लागला नाही त्यांनी दररोज जगदंबेचा घरी पंधरा ते वीस मिनिट नामजप सुरू करा. पाच अगरबत्त्या जगदंबेच्या फोटोसमोर लावा आणि जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब असा तिचा नामजप सुरू करा. जो अंगारा त्या ठिकाणी पडेल, जी राख त्या अगरबत्त्यांची पडेल ती राख तुम्ही आंघोळीसाठी, कपाळाला लावण्यासाठी, जेवणामध्ये अशा पद्धतीनुसार वापरा. ज्या ज्या शरीराच्या स्थानावरती तुम्हाला त्रास असेल, डोक्याला, हाताला, पायाला, छातीला, पोटाला, त्या त्या ठिकाणी ती विभूती तुम्ही लावा. तुम्हाला घरच्या घरी सुद्धा चांगला गुणमान यायला सुरुवात होईल. जोपर्यंत माझ्याकडे नंबर लागत नाही तोपर्यंत हा उपाय अगदी सर्वांनी करायला हरकत नाही. घराचं वातावरण जगदंबा सांभाळेल, ती मला सांभाळते, ती संपूर्ण या विश्वाला सांभाळते, तीच तुम्हाला सुद्धा सांभाळेल. कारण जगदंबा ह्या शब्दाचा अर्थ होतो संपूर्ण जगाची आई.
आणि आईला मनापासून हाक मारलं तर आई कधीही लेकरापासून दूर राहू शकत नाही. मनापासून तिला हाक मारा. आंधळे सरांपेक्षा जास्त महत्त्व आई जगदंबेला द्या. आंधळे सर फक्त आई जगदंबेच्या पायाची धूळ आहे. अहो जगदंबा पराकोटीची पराशक्ती परात्पर भगवती आहे. त्या भगवतीचं महात्म्य ओळखा. एवढं बोलतो. आजच्या व्हिडिओचा कोणाला राग आला असेल तरी हरकत नाही, परंतु जी भावना आहे ती या ठिकाणी व्यक्त करतो आहे. आणि या ठिकाणी पहा, व्हिडिओ संपेपर्यंत चार वाजून पस्तीस मिनिट झालेले आहे आणि चार वाजून पस्तीस मिनिटांनी या ठिकाणी आता मी हा व्हिडिओ स्टॉप करून जेव्हा झोपायला जाईल तेव्हा सकाळचे पाच वाजलेले असतील. यापेक्षा अधिक मी काय करावं? असो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.